चंपक डोंगरगावी राहत असे. गाव शांत आणि सुंदर होते. चंपकला आपले गाव खूप आवडायचे. सुरेश मामा शहरात राहत होते आणि ते शहरात शिकायला गेला. चंपक रोज आपल्या गावात खेळत असे. चंपकला काम करायला आवडायचे. एक दिवस त्याने नगरपालिकेची परवानगी घेऊन हिराबागात केळीची गाडी उभी केली. त्याची पिवळी केळी लोकांना खूप आवडली. एके दिवशी एक मुलगा केळी खाल्ल्यावर साली रस्त्यावर टाकली. मागून आलेले आजोबा साली पाहून थोडे रागले. चंपक धावत गेला आणि आजोबांना सुरक्षित बाजूला बसवले आणि पाणी दिले. मुलाने चूक केली होती, पण चंपकने समजून घेत आपली चूक समजून माफी मागितली. आजोबांनी चंपकला शाबासकी दिली. यानंतर चंपकने गाडीच्या जवळ कचरा कुंडी ठेवल्या. लोकांनी कचरा त्या कुंडीत टाकायला सुरुवात केली. नगरपालिकेची कचरा गाडी नियमित रस्त्यावर येऊ लागली. रस्ते स्वच्छ राहू लागले आणि गाव सुंदर दिसू लागले. चंपक आनंदी झाला, कारण त्याच्या प्रयत्नामुळे गाव स्वच्छ झाले.